Samyak News. Samyak News.
Jaibheem. सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये मी विजय निलंगेकर आपलं स्वागत करतो. पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
Phoenix multispeciality hospital and critical care centre, Shivajinagar, Nanded. धर्मांधतेने बरबटलेला पोलीस निरीक्षक हनुमंत गायकवाड यांना बडतर्फ करण्याची मागणी एम I am पक्षाने केली आहे. राम मंदिर उभारणीच्या निधी संकलन करण्यास निघालेल्या मिरवणुकीमध्ये नांदेड जिल्ह्यातील हदगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धर्मांतरे बरबटलेले हनुमंत गायकवाड यांनी चक्क गाण्याच्या तालावर थिरकले. एवढेच नव्हे तर ते इतरांच्या खांद्यावर बसून झेंडा फडकवत नाचले. वास्तविक या कोरोना काळात मिरवणुकीस परवानगीच नसताना ही मिरवणूक निघाली. यामध्ये अशा प्रकारे नंगानाच करणे म्हणजे पुरोगामी म्हणवणाऱ्या महाराष्ट्राला काळीमा फासण्याचे काम आहे. या पोलीस निरीक्षकास मुख्य कार्यालयात बोलवून घेतले असले तरी त्यांना बडतर्फ करण्याची मागणी पुढे येत आहे.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर Subscribe करा.